सांगायचे महाराज एकच, तुम्ही संसार करून सुद्धा परमार्थ करू शकता महाराज, परंतु संसारामध्येच गुंतवू नका महाराज. कारण संसारामध्ये सांगायचे मला प्रमाण द्यायची तर काही गरज नाही, कारण सगळ्याला माहिती आहे संसार कसा आहे. महिला मंडळ मोठ्यानं सांगा, गळ्याची शपथ घेऊन सांगा, संसारामध्ये सुख, मोठ्यानं बोला, संसारामध्ये सुख. जोपर्यंत मोठ्यानं बोलणार नाही तोपर्यंत हेच विचारलं जाणार आहे महाराज. त्याच्यामुळे मोठ्यानं सांगायचं, संसारामध्ये सुख, मोठ्यानं. जसं संसारामध्ये दुःख आहे, जसं तुम्ही व्यापून जातात तसं खानकून सांगायचं, संसारामध्ये सुख, संसारामध्ये सुख. पुरुष मंडळ माहित तुम्ही संसार करीत नाहीत का? मोठ्यानं बोला, संसारामध्ये सुख, संसारामध्ये सुख सोडायचा वा अवघड आहे महाराज. संसारामध्ये दुःख आहे आणि सोडायचा हेच होतंय महाराज, कळतंय पण वळत नाही, बरोबर का नाही? तुम्ही संसारामध्ये करा, संसारात संत म्हणता तुम्ही संसार करू नका, पण संसार कसा करा? पक्षी अंगणी उतरते ते का गुंतून राहते, असा संसार करा. ते म्हणता दीदी आतापर्यंत तुम्ही सांगितलं भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यावर भगवंत भेटतो किंवा आपल्या जीवनाला नवी दिशा प्राप्त होते, परंतु भगवान परमात्म्याचं नाम कंठामध्ये कसं धारण करायचं? हा, जसं की जनाबाईंच्या चरित्राकडे पाहायला गेलं महाराज, जनाबाईंनी महाराज एवढं भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं महाराज, त्यांची नामस्मरण केल्यामुळं महाराज त्यांची एवढी उंची वाढली महाराज, एवढी उंची वाढली किंवा एवढे अधिकारी संपन्न जनाबाई झाल्या महाराज की त्यांच्या गौऱ्यासुद्धा महाराज विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागले. आपले तोंड महाराज विठ्ठल विठ्ठल म्हणणार, बरोबर की नाही? महाराज देखील म्हणतात ना, संत कबीर अन नामदेवाच्या मान डोलू लागल्या, संत कबीर अन नामदेवाच्या मान डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. का झालं असं महाराज? फक्त नामाचा महिमा महाराज. तुम्ही त्या भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये साठवा महाराज. जसं की हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्रांची भक्ती केलीच ना महाराज, सेवा सुद्धा केली महाराज. जसं की प्रभू रामचंद्रांना हनुमंतरायांनी हृदयामध्ये साठवलं, तसं तुम्ही देखील त्या भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये साठवा महाराज. ज्यावेळेस राम राज्याभिषेक होता महाराज, त्यावेळेस सर्वांना महाराज काहीतरी भेटवस्तू दिल्या महाराज प्रभू रामचंद्रांनी. परंतु महाराज एक असं होतं महाराज की त्यांना काहीच दिलं नाही, ते म्हणजे हनुमंतराय. त्यावेळेस सीता माता महाराज प्रभू रामचंद्रांना म्हणतात, स्वामी तुम्ही सर्वांना काही ना काही भेटवस्तू दिल्या, परंतु हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी गोड असं उत्तर दिलं, काय सीते, आज माझा भाऊ कोणामुळे जिवंत असेल तर ते फक्त आणि फक्त हनुमंतरायांमुळे. आणि माझा जीव जरी आज हनुमंतरायांच्या चरणावर ठेवला ना तरी त्यांच्याच्याने माझे उपकार फेटू शकत नाही. म्हणून महाराज म्हणतात, काय द्यावे त्यासे व्हावे उतराई, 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 काय द्यावे त्यासे व्हावे उतराई. ठेवी तो पायी जीव थोडा, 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 काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेवी तो पायी जीव थोडा, ठेवी तो पायी जीव थोडा, काय द्यावी त्यासी व्हावी उतराई, काय द्यावी त्यासी व्हावी उतराई. सीते, आज माझा जीव जरी हनुमंतरायांच्या चरणावर ठेवला ना तरी त्यांच्याच्याने माझे उपकार फिटू शकत नाहीत. त्यावेळेस महाराज सीता म्हटली, हनुमंतरायांना बोलवलं आणि हनुमंतरायांना एक सुवर्णाची महाराज एक माळ दिली महाराज, नवरत्नाची माळ दिली महाराज. आणि हनुमंतराय एक उंच झाडावर जाऊन बसले. एक मणी घेतात दाताखाली फोडतायत, दुसरा मणी घेतात दाताखाली फोडतायत. हे प्रकरण महाराज एका वानराने पाहिलं आणि वानर धावतच महाराज सीता मातेकडे गेलं आणि म्हटलं, माता तुम्ही जो नवरत्नाचा हार हनुमंतरायांना दिलाय ना ते हनुमंतराय दाताखाली फोडतायत. त्यावेळी सीता माता म्हटली, हनुमंता एवढा महागा मोलाचा नवरत्नाचा हार मी तुला दिलाय आणि तू खुशाल तू दाताखाली फोडतोयस. त्यावेळेस हनुमंतराय गोड असं उत्तर देतात, काय माते, मी तुझा नवरत्नाचा हार फोडत नाही तर या मण्यामध्ये माझे प्रभू रामचंद्र आहेत का हे पाहतोय.
काय महाराज अधिकार किंवा किती गोड उत्तर दिलं महाराज हनुमंतरायांनी. सांगायचे महाराज एकच, ज्याप्रमाणे हनुमंतरायांनी भगवान परमात्म्याला हृदयामध्ये साठवलं, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देखील भगवान परमात्म्याचे नाव घेऊन त्या भगवंताला हृदयामध्ये साठवा. मग महाराज भगवान परमात्म्याला नाम तर आवडतंच, आणि जे जे नामस्मरण करणार नाही त्याला शेजारच्याची शपथ. त्याच्यामुळे हात वरी करा बरं, फक्त पखवाज वादक सोडून. ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. मोठ्यानं. ज्ञानोबा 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 ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. हातवर हातवर जय हो. विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. द्वारकेच्या राया माझ्या पांडुरंग विठ्ठला, द्वारकेच्या राया माझ्या पांडुरंग विठ्ठला.
तुम्ही तुमच्यासाठी ना जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर असं भजन केलं महिला मंडळ, पुरुष मंडळाने. तुम्ही सुंदर भजन केल्याबद्दल उजवा हात आहे ना तुम्हाला, तो असा वर करा. सगळ्यांनी करा बरं. मग सांगितले ना शेजारच्याची शपथ आहे म्हणून. आता हो तळ हात आहे ना, हा हा असा पाठीमागे करा आणि असं करा. तुम्हीच तुम्हाला शाबासकी द्या ना. आता मी तर तिथं येऊ शकत नाही, बरोबर की नाही? सुंदर असं भजन केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आवडे देवासे तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माला गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आर नाही, तुळशी माला गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.